Shri Swami Samarth. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेवांच्या चरणावर कोटी कोटी प्रणाम. मित्रांनो, आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकलात तर तुम्हाला स्वामींकडून खूप आशीर्वाद आणि सुख समृद्धी प्राप्त होऊन तुमचे जीवन सुखमय होईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. नको सोडू स्वामी राया माझा हात, द्या मज सदैव तुम्ही मायेची साथ. द्यावा आता आधार मजशी, मागणे माझे हे तुम्हा पायाशी. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. वेलेची साथ देण्यापेक्षा सत्याची साथ द्या, वेल तुमची आपोआप साथ देईल. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य आणि संकटाच्या वेळी कामाला येते आपल्या साठलेले पुण्य. मित्रांनो, हे बरोबर असेल तर होय बरोबर आहे असे कमेंटमध्ये टाईप करा, म्हणजे तुम्हाला स्वामींकडून खूप आशीर्वाद प्राप्त होतील. परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वप्न मात्र मोठेच पहा, कारण काल आणि वेळ नक्कीच बदलते. माणसांच्या परिचयाची सुरुवात जरी चेहऱ्याने होत असली तरी त्याची संपूर्ण ओळख वाणी, विचार आणि कर्मानेच होते. मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊ देत नाही. मित्रांनो, कधीच कोणाच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नका. हसवता नाही आले तरी अश्रूंचे कारण होऊ नका. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचे अस्तित्व उद्या नसते. मग जगावे ते हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींचा हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींपासून ठेवा, इतर लोकांपासून नको. अडचणीत असाल स्वामी तारतील, एकटे असाल सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू थांबत नसतील तर पुसतील. फक्त स्वामींना आतुरतेने साथ घाला. नेहमी सकारात्मक राहा, म्हणजे तुमचे जीवन बदलेल आणि तुम्हाला जगण्याची उमेद मिळेल. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.